नर्मदे हर. आता पूर्ण हायवे लागलेला आहे आणि आज तुम्हाला घर बसल्या प्रवासाचा व्हिडिओ खूप कमी भेटेल, कारण हायवेवरून इतर गोष्टी काही दाखवता येत नाहीत. हा पूर्ण हायवे मला वाटतं आता तीस किलोमीटर बडवानीपर्यंत हायवेने जायचं आहे. आता दोन वाजलेले आहेत, मला आज दहा किलोमीटर हायवेने चालायचं आहे. ज्या गोष्टी खरंच आपल्याला दाखवण्याजोग्या असतील त्या पुढे व्हिडिओत मी दाखवण्याचा प्रयत्न करेल, पण आज पूर्णपणे हायवेने चालायचं आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. मयाच्या किनारी ह्या लोकांमध्ये एवढा सेवाभाव आहे की आम्ही एक किलोमीटर चाललो, लगेच छास सेवा आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. छास की सेवा सुरू आहे. नर्मदे हर. आत्तापर्यंतच्या प्रवासामध्ये लागलेली तिसरी नदी, पूल आहे आणि पुलावरून आम्ही पार करणार आहोत. पण नर्मदा मैयाची उपनदी जर एवढी मोठी असेल तर मग मुख्य नर्मदा नदी किती एवढी मोठी असेल. ही उपनदी ही इथं जाऊन नर्मदा मैयाला मिळते. नर्मदे हर. परिक्रमावासी हायवेने चालून चालून दमलेले आहेत आणि एका झाडाखाली मस्त आता बसलेले आहेत आरामाला. आता इथून पुढं फक्त दीड किलोमीटर जायचं आहे आणि त्यामुळं सगळेजण खुश आहेत. आता यांच्या एकाच्या चेहऱ्यावर असा भाव वाटतो का हे दीडशे किलोमीटर चालले असतील. सगळे फ्रेश चेहरे आहेत पहा, एकदम फ्रेश चेहरे. जरी वय सत्तर पासष्ट पंच्याहत्तर अशी वय असली तरी एकदम फ्रेश चेहरे सगळे पाहायला मिळतात आपल्याला. नर्मदे हर, नर्मदे हर.
अंगावर घेतला काय रात्री कुणी
परिक्रमेच्या मार्गावर आता हे जे बाबा आहेत त्यांचं वय जवळजवळ ऐंशी वर्ष आहे आणि त्यांना थंडी लागते म्हणून
गार लागतो, चटकते अंगावर.
हा त्याच्यामुळं आता इथं गोदडी शिवायचं काम चालू आहे. आमचे प्रभाकर जे राऊत आहेत,
हे हे धोतर आहे, धोतरला जुलै द्यायचं म्हणजे झोपताना आहे ना ते सटकत नाही अंगावरून.
हा
गावचे कोळशे बाबा म्हणायचं, त्यांची सेवा बोलले म्हणायचे.
हा, जव्हारचे कोळसे बाबा आहे ना, रघुनाथ कोळसे, त्यांची ही सेवा चालू आहे.
हा, रघुनाथ कोळशे.
त्यांचं धोतर आपण कशाला शिवतोय?
ते शालला.
शाल आहे, त्याला आपण शिवून टाकतोय ते डायरेक्ट.
पांघऱ्याचे धोतर नाही.
हा, म्हणजे थंडी वाजणार नाही.
सुईदोरा आणलेला आहे आणि आता धुवायचं काम चालू आहे. इथं आवाज घुमतोय का?
अजून पण अजून पण कागद आहे, त्याच्यात पाऊस यायचं काम करते.
पावसात पण काम करते.
अजून कागद घातले.
याच्यात याच्यात कागद आहे मध्ये,
अजून का आतमध्ये कागद घातलाय बघा,
वाचून दाखवा.
प्लास्टिक कागद घातलेले.
काही अक्कल किती.
मध्ये कागद घातला बा. आता ही बाबा कोळसे बाबाचं आयडियाच्या मोठी. हा, कोळसे बाबांचा नाद नाही करायचा.
पावसाचं एक काम करते हे,
हा
दोन धोतरीमध्ये प्लास्टिक कागद आहे, प्लास्टिकच्या कागदावर हे
थंड थंडीचे दूर करते, पावसाचे अंगावर लागून देत नाही.
हा, इनर टाकली, इनर टाकली मध्ये. हो,
प्रभाकर राऊत शिवताय,
प्रभाकर राऊत हे शिवून राहिलेत.
त्यांना शिवून सेवा करू राहिले.
हा, सेवा करतात ते.
ही अक्कल काय बाजारात मिळणार नाही. हे अंतकारणाने आणि ज्ञानेश्वरीची अक्कल ही अंतकारणी.
ओके, नर्मदे हर, नर्मदे हर. पाच वाजलेत आणि आम्ही मुक्कामाच्या ठिकाणी आलेलो आहे. हे तलवाडा गाव आहे ना, तलवाडा. तलवाडा गावात आम्ही मुक्कामाच्या ठिकाणी आलेलो आहोत. आणि सगळे आपली कोल्हार, राजुरी, राहता, पुणे असे इकडची मंडळी सगळे आपले महाराष्ट्रातली. आणि आता आम्ही आराम करतोय इथं, जेवून आम्ही इथं मुक्काम करणार आहोत. आणि इकडं गोदडी शिवायचं काम चालू आहे. आणि ही मंडळी MadhyaPradesh मधली आहेत. थोडा भाषेचा प्रॉब्लेम येतो, त्याच्यामुळं मी नेमका काय बोलतोय ते त्यांना काही कळत नाही, पण ते पाहतात ते. नर्मदे हर बाबा, नर्मदे हर.